जय श्रीराम. अ, जालनाच्या सर्व मतदार बंधूंना माझी एक कळकळीची विनंती अशी आहे की मागे काँग्रेस पार्टीद्वारा दिवाळी स्नेहमिलन जे आयोजित केले गेले आहे आणि ते कुठे केले गेले आहे? गुरु गणेश भवन, म्हणजे अहिंसो परमो धर्मला मानणारे जैन समाजाचं जे व्यासपीठ आहे, जे एरिया आहे, तिथं कल्याण काळेने म्हणजे विद्यमान खासदाराने एक जुना प्रकरण, म्हणजे जे प्रकरण आम्ही गोहत्याचं प्रकरण होता, गणपतीच्या वेळी ते गोहत्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या सर्व जालना शहराचे जेवढे सुजाण नागरिक आहेत त्यांनी सर्वांनी, सर्व जातीच्या लोकांनी त्याचा निषेध नोंदवला आणि जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत गणपतीचं विसर्जन करणार नाही असा ठरला होता. आणि पोलीस प्रशासनाने सांगितलं की आम्ही दोन दिवस अटक करू, मग तेव्हा गणपती विसर्जन झाला. गोहत्याचा समर्थन जालना शहराचा कोणत्याही समाजाचा, कोणत्याही वर्गाचा, कोणत्याही भाषेचा माणूस समर्थन करत नाही. पण हा खासदार कल्याण काळेला कोण कसा काय सुचला माहीत नाही आणि सांगितलं की हा व्हिडिओ दोन हजार तेवीसचा होता. पहिला प्रश्न मला त्या कल्याण काळेला हे विचारायचं आहे की तो बाबा हे दोन हजार तेवीस मध्ये तू म्हणतो, तो कोणत्या बेसवर म्हणतो आणि कशाला म्हणतो? ठीक आहे, दिवाळी स्नेहमिलन आहे, तुम्ही स्नेहमिलनबद्दल बोला, शुभेच्छा द्या, पण हिंदू समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही जे केला ते हिंदू समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही. एक, आणि त्या मंचावर जे स्वतःला या हिंदू समाजाचा नेता म्हणून वावरतात आणि मतदान घेतात त्या लोकांनी अपेक्षा घेतला पाहिजे होतं, त्यांना स्टेजमध्ये बायकॉट केलं पाहिजे होतं, त्यांनी तिच्या विरोधात बोललं पाहिजे, पण त्यांनी त्याला मूक समर्थन दिलेलं आहे आणि काँग्रेस पार्टीसोबत युती करू असं ते म्हटले. म्हणजे ज्यांनी गाय कापला तर ते दोषी आहेच आणि त्यासोबत ज्यांनी हिंदू समाजाची भावना दुखवले त्या कल्याण काळे पण दोषी आहे, तेवढाच दोषी आहे आणि जे हिंदू म्हणून हिंदू लोकांचं मतदान घेतात तोही तेवढा दोषी आहे. माझी सर्वांना विनंती आहे, जे जे लोक या कल्याण काळेपासून स्टेजवर जेवढे लोक आहेत त्यांच्या विरोधात मी निषेध व्यक्त करतोय. जालन्याच्या सुजाण नागरिकाला सांगतो की यांच्या विरोधात आवाज उठवा, आम्ही तुमच्यासोबत आहे.